खूप छान होतात, करून पहा. भाकरी, चपाती, भाताबरोबर छान लागतं, मस्त लागतं. तुम्ही पण करून बघा. काढायचं आणि पाठीमागचं पण शेंडा काढायचं. हे पहा, असं पुढचं आणि पाठीमागचं शेंडा दोन्ही काढायचं. काढून एका प्लेटमध्ये ठेवूया. निवडून झाल्यावर दाखवते. स्वच्छ धुवून असं चाळणीत ठेवले, पाणी सगळं गळलं. दोन तास ठेवलेले, आता पाणी सगळं गळलं. आता मस्तपैकी त्याला ना मधनं असं कट करून घ्यायचं, फक्त थोडंसं कट करायचं काय असं मधनं. हे मुळा घ्यायचं आणि फक्त एक मधनं कट मारायचं, म्हणजे त्याच्या आत मसाला छान जाऊन बसतो. सगळे बाकीचे असेच कट करून घेतल्यानंतर दाखवते. हां, मुळा मात्र स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुवायचं आणि मग पुढचं आणि पाठीमागचा शेंडा काढून टाकायचं आणि असं मधनं कट करून घ्यायचं. सगळं कट करून घेतल्यानंतर दाखवते. हळद, धणा जिरा पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर, हिंग पावडर, मीठ आणि तिखट. दही, दह्यातलं पाणी काढू नका. दही लावायचं आणि दही झाल्यानंतर ना असं मिक्स करून घ्यायचं. जेवढं पाहिजे दही तेवढं एका भांड्यात दही काढून घ्या. आता मी जवळजवळ अर्धा अर्धा किलो मुळा आहे, त्याच्यासाठी एवढं दही घेतले. दह्यातच पहिला मसाला सगळं मिक्स करून घ्यायचं. हळद, धणं जिरं पावडर, हा आता मोठा टेबल स्पून आहे त्याच्याने घेते मी माप, चाट मसाला, आमचूर पावडर, आणि हिंग पावडर. हिंग घाला, टेस्ट छान येतं, खमंग लागतं. आणि मीठ चवीनुसार. मी अर्धा टेबलस्पून मीठ घातले. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला तिखट. बाकीचं सगळं मी ना अर्धा अर्धा टेबलस्पून सगळं मसाला घालून घेतले. <clears throat> मीठ जास्त घालू नका, खारट होतं. मीठ थोडं कमीच खावं. छान सगळं हा मसाला एकत्र करून घ्यायचा. आता हे मुळा मी एकात असं मध्ये फाकल करून घेतले की नाही, सगळे मुळा घेतले. असं पसरट डबा घ्यायचं एकसारखं, म्हणजे त्याला छान दही लागतं. असं गोल घ्यायचं नाही, पसरटच घ्यायचं. हं? आता त्याच्यामध्ये आपण हा सगळा मसाला घालून घेऊया. हा सगळा मसाला असा मिक्स करायचा. हा मसाला ना सगळा दुपारीच मिक्स करायचं काय, दुपारी मिक्स करायचं आणि झाकून ठेवून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उन्हात ठेवायचं, म्हणजे दही छान मुरतं. एकच दिवस फक्त मुरायला ठेवायचं, जास्त दिवस मुरायला ठेवू नका, नाहीतर असं बुरे येतात आणि दही खूप आंबट होतं मग. <clears throat> आता हे मी दुपारी मिक्स केले बघा. आता झाकून ठेवणार आणि उद्या दुपार सकाळी वाळायला ठेवणार. असं छान मिक्स करून घ्या सगळं. छान मिक्स झालं. तुम्ही हवं तर थोडंसं दही ना टेस्ट बघा, मीठ वगैरे झालंय काय, परफेक्ट आहे प्रमाण मी सांगितलेलं. कारण चाट पण थोडंसं असं खारट असतं की नाही चाट मसाला पण, त्यामुळे half teaspoon half tablespoon मीठ बास होतं. आता हे सगळं छान मिक्स केले. असं दही छान आता लावून झालं की नाही, असं पसरटच डबा घ्यायचं, म्हणजे सगळ्या मिरच्यांना ना दही एकसारखं लागतं. आता टोपण झाकूया आणि ठेवून टाकूया.
मुळ्याच्या शेंगा उन्हात चार दिवस वाळवले बघा, खडखडीत वाळवले. आता आपण तळून बघूया. खडखडीत वाळून भरून ठेवा म्हणजे टिकतात. ओलं असेल की लगेच बोरं येतात किंवा किडे होतात. खडखडीत असं वाळून घ्यायचं म्हणजे वर्षभर टिकतात. आता तळून दाखवते. डब्यात भरताना असं गोळून गोळून भरायचं आणि ते खालचं असं असतं की नाही, हां ते टाकून द्यायचं. गोळून भरायचं असं हातावर असं गोळायचं आणि पहा हे डब्यात भरून ठेवायचं.
झाडाखाली टाका, झाडाला खत होतं. तेल कडक तापलंय, मुळ्याच्या शेंगा. गॅस एकदम बारीक करायचा. मुळ्याच्या शेंगा घातल्यानंतर ना गॅस बारीक करायचा. वाव, हे बघा. आणि लगेच काढायचं, नाहीतरी काळे होतात. खूप छान लागतात भाकरी, चपाती, भाताबरोबर वगैरे ना खूप छान लागतात. वर जरा चाट मसाला घालायचा आणि खायचं, खूप मस्त लागतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.